तालुक्याची, पारनेर शहराची खऱ्या अर्थानं जलदायिनी ठरलेला हा जो मांडवळ तलाव आहे, हा तलाव 19 तारखेला ओव्हरफ्लो झाला. सांडव्यातून त्याचं पाणी खाली पडलेलं आहे. दरवर्षी या तलावातूनच खऱ्या अर्थानं कान्हूर पठार 16 गावांची योजना असेल, कर्जुलेची योजना असेल, वासुंद्याची योजना असेल, गुरेवाडी वगैरे परिसरातल्या योजना असतील, या सगळ्या योजनांना या धरणाचं पाणी त्या ठिकाणी दिलं जातं. वासुंद, पळशी आणि खडकवाडी या 3 गावांना कॅनलमार्फत पाणी त्या ठिकाणी दिलं जातं. आणि असा हा अतिशय या तालुक्यातला महत्त्वाचा असा प्रकल्प याही वर्षी सप्टेंबर महिन्यामध्ये या ठिकाणी ओव्हरफ्लो झाला. खऱ्या अर्थानं त्या ओव्हरफ्लो झाल्यामुळं या तालुक्यातल्या सर्व शेतकऱ्याच्या, सर्वसामान्य नागरिकांना या ठिकाणी आनंद झालेला आहे. यावर्षी पाणी टंचाई आपल्याला येणार नाही याची 100% खात्री आता या ठिकाणी झालेली आहे. आणि म्हणून शेवटच्या 2 महिन्यात, 3 महिन्यात जेव्हा पाणी टंचाई निर्माण होते, ज्यावेळेस या तालुक्यामध्ये टँकर लावण्याची वेळ येते, त्यावेळेस संपूर्ण तालुक्याला पाणी देण्याचं काम या तलावातून केलं जातं. असा हा महत्त्वपूर्ण असा हा मांडवळ प्रकल्प आहे. हा प्रकल्प आज ओव्हरफ्लो झाल्यामुळं आम्ही सर्व या ठिकाणी महायुतीचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी राहुल पाटील शिंदे असतील, विजूभाऊ आवटे असतील, सुदामती गवत असतील, दत्तानाना पवार असतील, पारनेरचे नगरसेवक अशोक चेडे त्यांचे सगळे सहकारी असतील, त्याचप्रमाणे युवराज पठारे असतील, सर्व बाबासाहेब खिलारे असतील, कर्जुले हऱ्याचे, गुरेवाडीचे, काळेवाडीचे सर्व परिसरातील सर्व प्रमुख कार्यकर्ते या ठिकाणी आज जलपूजनाच्या निमित्तानं उपस्थित राहिलेले आहेत. आणि सगळ्यांच्या हस्ते या ठिकाणी जलपूजन आपण पोखरी पण आहेत, पोखरीचे पण आहेत, पोखरी आहे, वारणवाडी आहे, वासुंदा आहे, सगळ्याच गावांमधून ज्या ज्या गावांना याचा फायदा होतो त्या सगळ्या गावांच्या मधले कार्यकर्ते या ठिकाणी आज जलपूजनाच्या कार्यक्रमासाठी अतिशय समाधानानं आणि आनंदाने या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये या प्रकल्पाचं जलपूजन आज या ठिकाणी झालं. आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि आदरणीय जलसंपदा मंत्री आदरणीय विखेसाहेब, राधाकृष्ण विखेसाहेब हे खऱ्या अर्थानं जलसंपदाचं खातं त्यांच्याकडून आल्यापासून आपला एक वेगळ्याच अशा द्विगुणित निश्चितपणे झालेल्या आहेत. आपल्याला वेगवेगळे प्रकल्प या ठिकाणी तांबडीकार असेल, मोरवाडी असेल, निमदरी असेल, खरकडी असेल, हे असे जे प्रकल्प आहेत याचं आपण प्राथमिक सर्वेक्षण केलेलं आहे. आणि मला खात्री आहे की त्यांच्याच काळामध्ये हे 4-5 प्रकल्प आहेत हे सुद्धा मार्गी लागतील. विशेषतः मांडवळच्या पाट कॅनलला लायनिंगच्या संदर्भातला निर्णय मी मागे मंत्री महोदयांना पत्र दिलं होतं, त्यांनी त्याच्यावर कारवाई चालू केलेली आहे आणि या कॅनलचं लायनिंगसुद्धा काही कालावधीमध्ये त्या ठिकाणी मंजूर होईल आणि ज्यावेळेस या संपूर्ण कॅनलचं लायनिंग होईल त्यावेळेस या पाटाला सुटलेल्या पाण्याची प्रत्यक्ष त्या ठिकाणी बचत होणार आहे आणि त्या बचतीच्या माध्यमातून आणखी क्षेत्राला आपल्याला निश्चितपणे लाभ होणार आहे आणि म्हणून त्यांच्या नेतृत्वाखाली ते देखील काम अतिशय चांगल्या पद्धतीचं आपलं भविष्यात होणार आहे आणि म्हणून त्यांचं देखील मी मनपूर्वक या ठिकाणी अभिनंदन करतो. खरं म्हणजे त्यांनाच आपण या ठिकाणी जलपूजनाला बोलावणार होतो, परंतु जलपूजनाची घाई अनेक लोकांना असते आणि मग <laughs> त्याच्यामुळे त्यांची तारीख मिळेपर्यंत कदाचित दुसरे कोणी जलपूजन करून गेले असते आणि म्हणून आपल्या सगळ्या सहकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये आपण आज या प्रकल्पाचं जलपूजन केलेलं आहे. अशाच पद्धतीचं दरवर्षी हा बंधारा, हा प्रकल्प हा पावसाच्या पाण्यानं भरावा अशी अपेक्षा या ठिकाणी परमेश्वरचरणी प्रार्थना करतो आणि पुन्हा एकदा आज या जलपूजनाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी जेवढे आमचे सगळे सहकारी महायुतीतील उपस्थित आहेत त्या सर्वांचं मी तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून मनपूर्वक या ठिकाणी आभार व्यक्त करतो, अभिनंदन.
सर, 2 मिनिटं तुम्हाला एक थोडंसं सांगायचं आहे का आपल्या हा तालुक्यातला जीवनदायिनी मांडवळ प्रकल्प आणि उद्याच्या काळामध्ये आता महायुतीची सत्ता असल्या कारणानं आपण अजितदादा पवार साहेब दसऱ्याच्या दिवशी त्या ठिकाणी येत आहेत, या जिल्ह्याचे पालकमंत्रीसुद्धा त्या ठिकाणी येत आहेत. माझ्या सर्व उपस्थितांच्या वतीनं तुमच्याकडे एक विनंती आहे की या धरणाची उंची 2 मीटरनं वाढवण्यासाठी आपण पाठपुरावा करावा, अशा पद्धतीचं सर्वांच्या वतीनं मी आपल्याला एक निवेदन करतो आणि त्याचा तुम्ही पाठपुरावा करावा.
पर्यटन विकासासाठी काही प्रयत्न करणार आहे की इथं पर्यटन विकासासाठी?
पर्यटन विकासासाठी प्रयत्न करायला हरकत नाही, करू प्रयत्न करून पाहू आपण.
इथे ना
परंतु क्षेत्र संपूर्ण फॉरेस्टचं आहे, फॉरेस्ट जागा आहे, त्याच्यामुळे फॉरेस्टच्या सहमतीनं जर करता आलं, त्यांची सहमती आली असले तर आपण सरकारच्या माध्यमातून निश्चितपणे प्रयत्न करू.
तो विश्रामगृहाचा एक विषय, विश्रामगृहाचा एक विषय,
विश्रामगृहाचा विषय आहे. विश्रामगृहांना अलीकडच्या काळामध्ये पाटबंधारे खातं असेल किंवा PWD असेल, सगळ्याच विश्रामगृहांना आता निधीची कमतरता असल्यामुळं त्याचं मेंटेनन्स राहत नाही आणि त्याच्यामुळं त्या संदर्भामध्ये पालकमंत्री महोदयाशी चर्चा करूनच मला काय आहे ते सांगता येईल.
2 ऑक्टोबरला अजितदादा येणार, त्या संदर्भात काय?
2 ऑक्टोबरला अजितदादा पारनेरला त्या ठिकाणी येत आहेत. विजूभाऊ आवटे यांनी खरे दसरा मेळाव्याची संकल्पना त्या ठिकाणी काढली आणि मग त्या निमित्तानं त्यांना निमंत्रण देत असताना त्यांनी अजूनही एक संकल्पना त्या ठिकाणी व्यक्त केली की वेगवेगळ्या प्रकारचे जे उद्योगपती आहेत किंवा जे उद्योग आहेत आपल्या MIDCमध्ये असतील, रांजणगाव MIDCमध्ये असतील, सुपा MIDCमध्ये असतील किंवा नगरच्या MIDCमध्ये असतील, त्या उद्योजकांना त्या ठिकाणी बोलावून त्या ठिकाणी बेरोजगार जे युवक आहेत त्या युवकांना रोजगार देण्यासाठी त्या ठिकाणी एक मेळावा त्या ठिकाणी होणार आहे. आणि त्याच्यानंतर आदरणीय दादा येणार आहेत, तर दादांनी मध्यंतरीच्या काळामध्ये पारनेर नगरपंचायतला जवळपास 6 कोटी रुपयाचा निधी त्या ठिकाणी मंजूर केलेला होता आणि त्यातून आपण जी कामं सुचवली, जवळपास 50 कामांना त्या ठिकाणी पैसा दादांच्या माध्यमातून मिळालेले आहेत. त्या कामांचं भूमिपूजन करण्याचा त्या दिवशी निर्णय घेतलेला आहे. आत्ता काल परवा राज्य सरकारनं संपूर्ण राज्यातल्या नगरपंचायत असतील, नगरपरिषदा असतील, नगरपालिका असतील, या सगळ्यांना प्रत्येकाला 1 कोटी रुपये त्या ठिकाणी उद्यान, नमो उद्यान, मोदी साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं ती योजना आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी त्यांच्या खात्यामध्ये ती आणली आणि या सगळ्या नगरपंचायत, नगरपरिषदा, नगरपालिका या ठिकाणी नमो उद्यान त्या ठिकाणी उभं राहावं अशा प्रकारचा निर्णय त्यांनी घेतला आहे. आणि त्याच्यासाठी पारनेर नगरपंचायतला देखील 1 कोटी रुपये उपलब्ध झालेले आहेत आणि त्याच्यातून नमो उद्यान त्या ठिकाणी उभं केलं जाणार आहे पारनेर शहरामध्ये. आणि म्हणून असे विविध शासनाचे जे उपक्रम आहेत त्या उपक्रमामध्ये सातत्यानं राज्य सरकारचं आपल्याला सहकार्य मोठ्या प्रमाणावर होतं आहे. आणि म्हणून त्यांच्या उपस्थितीमध्ये मुद्दामहून आपण हा महायुतीचा मेळावा आदरणीय राधाकृष्ण विखे साहेब आणि आदरणीय अजितदादा पवार यांच्या उपस्थितीमध्ये सर्व कार्यकर्त्यांनी हा मेळावा यशस्वी करण्याचा निर्णय घेतलेला आहे. ठीक आहे, विचारतात.
2 ऑक्टोबर, नाही नाही, 2 ऑक्टोबरला आत्ता या ठिकाणी अजितदादा येत आहेत, बरोबर? आत्ताच तुम्ही तालुक्यामध्ये राष्ट्रवादीची जम्बो कार्यकारिणी जाहीर केली, त्याच्यामध्ये एका म्हणजे तू अजितदादांचं समर्थक असलेल्या एका गटाला तुम्ही म्हणजे पदाधिकारी त्यांचे काही कार्यकारिणीत घेतले नाही असं त्यांचा आरोप आहे, त्यावर तुमचं काय म्हणते?
माझ्याबरोबर जे आहेत, मी आमदार म्हणून ज्यांना मान्य आहे त्यांना सगळ्यांना बरोबर घेऊन माझं हे मार्गक्रमण चालू आहे. मी कोणालाही नाकारलेलं नाही, मी कोणाच्याही बाबतीमध्ये ॲलिगेशन केलेलं नाही की यांनी माझं काम केलं नाही. मी सगळ्यांच्यामुळे आजही सांगतो, कालही सांगत होतो आणि उद्याही सांगणार आहे की महायुतीच्या प्रत्येक घटकाच्या प्रयत्नानं मी आमदार झालेलो आहे. मी कधीही नाकारत नाही. जे बरोबर चालतील, माझी आमदारकी ज्यांना मान्य आहे त्यांनी माझ्याबरोबर चालावं. मला आमदार म्हणून जे किंमत द्यायची ती दिली तर त्यांना देखील तेवढी किंमत त्या ठिकाणी दिली जाईल. पण काही लोकांना मी आमदार झालेलंच मान्य नसेल तर त्याला माझा नाविलाज आहे.
2 ऑक्टोबरला अजितदादा येणार आहे, मग तुम्ही म्हणजे काही हे करणार, समझोता करण्याचं काही तसं म्हणजे त्यांच्यासोबत काही?
नाही, मला नाही सांगता येत, त्याच्यावर मी कमेंट नाही.